नमस्कार मित्रांनो, Bailgada Premi Sagar 1044 युट्यूबला आहे. मित्रांनो, या चॅनलला लाईक, फॉलो, कमेंट करा. मित्रांनो, आज जिल्हा प्राथमिक शाळा येथे आपला छोट्या मुलांचा बाजार भरलेला आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, हे जे आपण छोटे मुलं आहेत. साधं मित्रांनो.
तुम्ही बाल बाजारात आलाय, कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटतं. मुलांचा सर्वांगीण विकास, मुलांना व्यवहार करण्याची पद्धत म्हणा किंवा आर्थिक प्राप्ती करण्यासाठी मुलांसाठी हा खूप छान उपक्रम घेतलेला आहे जिल्हापरिषद शाळेने.
म्हणजे असा बाल बाजार घेतला पाहिजे वर्षातून एकदा किंवा 6 महिन्यात?
हो, वर्षातून एकदा नाही तर 6 महिन्यातून एकदा घेतला तरी खूप छान आहे.
Okay okay.
कसं कसं विकताय आणि जास्त आर्थिक उत्पन्न होणार आहे, त्याला मागता येणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं जास्तीत जास्त आपला माल विकायचा.
दिदे, कसं किलो आहे? 25 रुपयाला ढीग. वाटाणा कसा आहे?
जोरात जोरात पकडायचे.
लिंबू?
आवाज कोणाचा शिकायची प्रत्येकाजवळ येणार आहे.
5ला का? कांदा कसा आहे दादा? 20ला. कणीस 10 रुपये. कांद्याची पेंडी कशी आहे? 10 रुपये. आणि शेंगा शेवग्याच्या 10 रुपयाला एक पेंडी. दाखवायची हातात घेऊन.
50 रुपये काय?
कशी कंच आहे ती?
काय विकतोय तू?
10 रुपयाला तीन.
काय विकायचंय? ठीक आहे.
आणि शेंगा, शेंगाची पिशवी दाखवायची वर, किती शेंगा आहे त्या बघू शकता. 10 रुपयाला शेंगा. ची कशी आहे? 10ला ढीग. कोथिंबीर 15ला एक पेंडी का? दिदे, तुझं काय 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 आणलंय बाजारात? खारे शेंगदाणे, लिंबू आणि म्हणजे उपासाचे पदार्थ आणलेत. काय? हा, वाटाणा. शेंगा कशा आहेत त्या तिथे? बाजारात काय काय आणलंय? ते तू काय आणलंय?
नुसतं पण उभं राहायचं नाही.
वाटाणा आणि काळा पावटा. बाजारात बघू शकता, गर्दी झालेली आहे. बाजारात काय काय आणलंय? अंडी आणि शेवगे शेंग. कसं अंडा आहे?
161 रुपये, 161 रुपये.
7 रुपयाला एक अंड.
एक रुपया देणार नाही तुम्हाला.
खरेदी केलंय बघा आपले शिपाई अधिक वाघमारे यांनी.
160 रुपये घ्या, 40 द्या.
बाजारात काय काय आणलंय? जोरात सांगायचं. होय. काय आणलंय? कांदा. कशी पेंडी आहे? अमोल साळुंके बाजारात आलेले आहेत, खरेदी चालू आहे.
हे बघा, जोरात
भरपूर प्रमाणात गर्दी आहे बाजारामध्ये, तुम्ही सर्व बघू शकता. काय आणलंय? कशी पेंडी आहे?
5 रुपयाला 1 किलो बटाटा, अर्धा किलो, 1 किलो पाहिजे तर 40 आहे.
बघू शकता बाजारात मुलांनी काय काय आणलंय. पपई, कुरकुरे, लिंबू, कोथिंबीर, शेंगदाणा चिक्की पण आहे उपवासाची. काय काय आणलं या? हा, अजून? आपल्या शेनवडीच्या बाल बाजारात कलिंगड, लिंबू, वांगी, काय काय आणलं या?
दिसलं पाहिजे.
तुम्ही काय आणले? कशी पिशवी आहे? काय आणलंय या? काय आणलंय?
पावटीची शाखा.
कशा किलो आहे त्या?
4 किलो अर्धा काही.
पावशेर कशा आहे त्या? 10 रुपये पावशेर. गयू, काय आणलंय बाजारात तुम्ही? कोबी कसा आहे? आणि फ्लावर?
वस्तू घेऊ शकता.
वहिनी सुट.
ज्यांचा नाही.
चिंचा पण आलेले आहेत बाजारात बघा. कसा ढीग आहे चिंचाचा? 20 रुपयाला ढीग का? दिदे, काय काय आणलंय?
फक्त पैशावर लक्ष ठेवायचं.
कोबीचा गड्डा 10 रुपयाला एक.
तुम्हाला फसवू शकतात, लक्षात ठेवा.
काय काय आणलंय?
जास्त पैसे दिले जाते. त्यामुळे नाही नाही, असं नाही. प्रत्येकाने जरा चौकस बुद्धीने विचारा मुलांना.
दादा, तू काय आणलंय? काय काय आणलंय अजून? बटाटा भाजी.
सगळ्यांनी या, चला जाग्यावर.
उपवासासाठी काय काय आणलंय? शाबोड. उपवासासाठी शाबोड. आणलंय? चहा आणलाय. कितीला कप आहे? दिदे, काय काय आणलंय? एक 12ला पॅटीस. तू काय आणलंय दिदे? उपासाची खिचडी आणि ताक पण आहे. अजून काय आणलंय? कितीला आहे? तुम्ही काय आणलंय? टमाटा. तू काय आणलंय? कितीला आहे पपई?